नमस्कार मंडळी, होळीचा सण जवळ आलेला आहे आणि प्रत्येक घरामध्ये पुरणपोळी ही हमखास बनवली जाते. तर होळीनिमित्त पुरणपोळी आणि कटाची आमटी आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. खूपच सोपी पद्धत आहे, एकदा नक्की ट्राय करा. चला तर recipe ला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी पुरणपोळी बनवण्यासाठी एक वाटी चणा डाळ मी एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. तुम्ही भिजत नाही घातली तरीसुद्धा चालते. गरम पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवली तरी चणा डाळ चांगली भिजली जाते. तर तुम्ही पाहू शकता चणा डाळ चांगली भिजलेली आहे. यामध्ये अंदाजे चणा डाळीच्या डब्बल पाणी ठेवायचं आहे, कारण आपण कटाची आमटीसुद्धा बनवणार आहोत. एक चमचा हळद घातला आहे, एक चमचा मीठ आणि दोन चमचे तेल घालून व्यवस्थित मिक्स करायची आहे आणि तीन ते चार शिट्या कुकरला काढून घ्यायच्या आहेत. तर मी चणा डाळ चांगली शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता चणा डाळ छान शिजलेली आहे. हाताने अशी दाबून बघायची तर हे बघा, मस्त अगदी मऊ डाळ झालेली आहे. आपल्याला अशीच डाळ पाहिजे. आता ही डाळ आपण एका चाळणीने चाळून घेणार आहोत, म्हणजे याचं पाणी काढणार आहोत आणि या पाण्याचा आपण कट बनवणार आहोत, म्हणजेच कटाची आमटी बनवणार आहोत. तर अशा पद्धतीची एक चाळणी घ्यायची आहे आणि संपूर्ण डाळ वेगळी आणि पाणी वेगळं काढून घ्यायचं आहे. हे बघा, आपला कट असा रेडी झालेला आहे. याची आपण आता नंतर आमटी बनवायची आहे. तर याच डब्यामध्ये मी चाळणी ठेवलेली आहे आणि एक पेला किंवा वाटी काहीही घेऊ शकतात आणि त्याने ही डाळ अशी चांगली मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा पुरण बनवणार तेव्हा पुरण बनवताना पोळी फाटली जाणार नाही. तुम्ही मिक्सरच्या भांड्यातसुद्धा हे पुरण बनवू शकतात, पण मिक्सरच्या भांड्यात कधी कधी डाळ राहते आणि पुरण मग व्यवस्थित बनलं जात नाही आणि पुरणपोळी फाटते. तर अशी चाळणीच घेऊन त्यामध्ये तुम्ही असं पुरण बारीक करून घ्या, म्हणजे पुरणपोळी चांगली मऊ होते आणि फाटतसुद्धा नाही. तुम्ही पाहू शकता आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता यामध्ये जेवढी डाळ घेतली आहे तेवढंच गूळ घ्यायचं आहे. तर एक वाटी डाळीला मी एक वाटी किसलेलं गूळ घ्यायचं आहे. एक चमचा मी यामध्ये साखर घातली आहे. साखरसुद्धा घालायची, कारण यामुळे चांगली टेस्ट येते पुरणपोळीला. आता सगळं मिश्रण व्यवस्थित चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस मी पेटवला आहे आणि गॅस मी स्लोच ठेवलेला आहे. गॅसवर हे पुरण चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. एकसारखं मिक्स करायचं नाही तर तळाला हे मिश्रण लागू शकतं. तुम्ही पाहू शकता गूळ आणि साखर घातल्यामुळे याला आता पाणी सुटलेलं आहे. चांगलं मिक्स करायचं आहे आणि हे मिश्रण चांगलं एकदम घट्ट आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर एकसारखं अशा पद्धतीने ढवळत राहायचं. तुम्ही पाहू शकता आता याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. गॅस फास्ट ठेवायचा नाही, स्लो गॅसवरच आपण हे पुरण बनवायचं आहे. आता एक चमचा मी इथे वेलची पावडर घातलेली आहे, एक चमचा सुंठ पावडर घातलेली आहे, एक चमचा जायफळ पावडर घालायची आहे. जायफळ पावडरमुळे स्वाद खूप छान येतो पुरणपोळीला. सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हळूहळू हे पुरणाचं मिश्रण घट्ट झालेलं आहे.
हे पुरण बनवण्यासाठी सात ते आठ मिनटं बरोबर लागतात. जास्त पातळ झालं तर थोडा अजून जास्त वेळ लागतो. आपलं पुरण हे तयार झालं आहे. हातामध्ये असं बघायचं आहे, याचा जर गोळा व्यवस्थित बनतो याचा अर्थ पुरण आपलं तयार आहे. आता कटाची आमटी बनवण्यासाठी एक वाटण बनवणार आहोत. तेल घातलं आहे, उभा चिरलेला एक मोठा कांदा, आठ दहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि व्यवस्थित चांगलं मिक्स करून हा कांदा आणि लसूण चांगला गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. एक वाटी किसलेलं ओलं खोबरं घातलेलं आहे. खोबरंसुद्धा या मसाल्यातच चांगलं कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता याचा कलर मस्त चेंज झालेला आहे. मसाला तयार आहे. मिक्सरमध्ये वाटून हा बारीक घ्यायचा आहे. आता कटाची आमटी बनवण्यासाठी कढईत तेल घातलेले आहे. दोन चमचे, एक चमचा राई आणि एक चमचा जिरं घातलेलं आहे. हिंग पावडर घालायची, यामुळे ही बाधत नाही, ॲसिडिटी होत नाही. दहा बारा कढीपत्त्याची पानं, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा मी गरम मसाला घातला आहे. या तेलातच छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तर्री खूप छान येते. आता कांदा, खोबरं आणि लसणाचा जो मसाला बनवला होता तो मसाला यामध्ये एक वाटी मी घातलेला आहे. चांगला व्यवस्थित या तेलातच परतवून घ्यायचा आहे. छान तेल सुटेपर्यंत खमंग अगदी हा मसाला परतवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता याला तेल छान सुटलं आहे, मसाला चांगला भाजला गेलेला आहे. आता आपण कट जो बनवला होता तो कट यामध्ये घालायचा आहे. थोडीशी चणा डाळ मी वेगळी बाजूला काढून ठेवलेली होती, ती घालायची आहे. थोडं गूळ घालायचं आहे आणि मीठसुद्धा घालायचं आहे. गूळ घातल्यामुळे या कटाला चव खूप छान येते आणि सगळ्या मसाल्याचा फ्लेवर यामध्ये उतरण्यासाठी चांगली याला उकळी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त याला आता उकळी येत आहे हळूहळू. आता बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि अजून चांगली ही आमटी छान शिजवून घ्यायची आहे. तर या आमटीला मी छान कड काढून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त तर्री आलेली आहे. कटाची आमटी आपली तयार झालेली आहे. आता पुरणपोळीची तयारी करूया. तर इथे मी एक वाटी मैदा आणि अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला गव्हाचं पीठ आवडत नाही, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, फक्त मैद्यामध्ये सुद्धा तुम्ही ही पुरणपोळी बनवू शकतात. एक चमचा मीठ घातला आहे, एक चमचा हळद घातली आहे. हळदीमुळे पुरणपोळीला छान कलर येतो. तेल घालायचं आहे एक मोठा चमचा आणि पाणी घालून जसं आपण पोळीसाठी पीठ मळतो तशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला तेल, हळद, मीठ सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि चांगला याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. जसं आपण पोळीसाठी पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं मऊ असं पीठ हे पुरणपोळीसाठी मळायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी पीठ मळून घेतलेलं आहे. अर्धा तास मी बाजूला ठेवलं होतं. त्यानंतर मी एक पिठाचा गोळा घेतला आहे. जेवढा पिठाचा गोळा घेणार तेवढाच पुरणाचा सुद्धा गोळा घ्यायचा आहे. तर सेम क्वांटिटीमध्ये मी पिठाचा गोळा आणि पुरणाचा गोळा घेतलेला आहे. आता पिठाच्या गोळी गोळ्याची अशी पारी बनवायची आहे हातानेच. अशा पद्धतीने पारी बनवल्यानंतर एक वाटीप्रमाणे बनवून ह्यामध्ये आपण जे पुरण घेतलं आहे ते सारण असं भरून दाबून घ्यायचं आहे.
सावकाश अशा पद्धतीने दाबून भरल्यानंतर साईडच्या कड्या व्यवस्थित सावकाश हळूच बंद करायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने या कडा हळूच दाबून बंद करायचा आहे. त्यानंतर वरचं त्याचं तोंडसुद्धा अशा प्रकारे बंद करायचं आहे, म्हणजे पुरणपोळी फाटत नाही. आता सुकं पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामुळे पुरणपोळी फाटली जात नाही आणि व्यवस्थित लाटली जाते, कारण तांदळाचं पीठ व्यवस्थित पसरलं जातं आणि सरकलं जातं. गव्हाचं पीठ लावाल तर त्यामुळे पुरणपोळी व्यवस्थित लाटता येत नाही. तर तांदळाच्या पिठाचा वापर करा किंवा तुम्ही इथे कपडा ठेवूनसुद्धा सुती कपड्यावरसुद्धा पुरणपोळी लाटू शकता. तर सुरुवातीला पीठ लावून घेतल्यानंतर हाताने ती पुरणपोळी व्यवस्थित दाबून पुरण हाताने पसरवायचं आहे, त्यामुळे व्यवस्थित पुरण पसरलं जातं आणि पुरणपोळी मस्त बनते. तर तुम्ही पाहू शकता मी ही पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण पुरणपोळी भाजून घेऊया. तर पुरणपोळी भाजण्यासाठी पॅन मी इथे गरम केलेला आहे. त्यानंतर मी मीडियम टू लो फ्लेमवर ठेवलेला आहे. पुरणपोळी पॅनवर घालून घ्यायची आहे. एका बाजूने चांगली भाजली की नंतर ती पलटायची आहे. यावर तूप, तेल तुम्ही काहीही लावू शकता. तर मी इथे तूप लावलेलं आहे. तूप लावून पुन्हा एकदा पलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा मस्त तूप लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता ही पुरणपोळी किती मस्त अगदी टम्म फुगलेली आहे. खायला तर ही खूपच टेस्टी लागते, बनवायला तर खूप सोपी आहे. अशा पद्धतीने तुम्ही पुरणपोळी बनवाल तर तुमची पुरणपोळी कधीच फाटणार नाही, कधीच फेल जाणार नाही. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. तर या होळीला तुम्ही पुरणपोळी आणि कटाची आमटी तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. तुम्ही पाहू शकता कटाला मस्त तर्री आलेली आहे. recipe कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.